दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. यंदा गणेशोत्सव 27 ऑगस्टलाच आहे. यातच बाप्पा येणार म्हटल्यावर भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी मूर्तींचे भाव कसे असतील, तसेच बुकिंग कधीपासून सुरू होतात, या सगळ्याचा थेट गणपती कारखान्यात जाऊन आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रेणुका देशपांडे यांनी.
लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी आता फक्त 2 महिने उरलेत. तसेच मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी मूर्तीवरील बंदी हटवल्याचा निर्णय घेतल्याने मूर्तिकारांना देखील दिलासा मिळालाय. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज आलो आहोत Nashik मधील गणपती कारखान्यात. आपल्यासोबत आहेत नितीन परदेशी, त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहोत. सर, काय या निर्णयावर आपली पहिली प्रतिक्रिया?
आम्हाला खूप आनंदाचं वातावरण झालं आहे. आम्ही जवळजवळ काम पण कमी केलं होतं आणि POPच्या मूर्त्यांचं काम आम्ही खूप 2-3 महिन्यांपासून थांबवलेलं होतं आणि आता जवळजवळ निर्णय आल्यामुळे आम्हाला खूप आनंद पण झालेला आहे आणि काम पण आम्ही जोरात चालू केले.
आणि यावर्षी किमतीत काय आहे मूर्तींच्या, म्हणजे घसरण झाली आहे की वाढ झाली आहे?
आणि दरवर्षी कसं आहे, कच्च्या मटेरियल मध्ये ना वाढ होत चालती, कलर म्हणा किंवा POP म्हणा, त्यामुळं गणपतीच्या मूर्त्या 10% वाढ होणारच यावर्षी पण.
यावर्षी मूर्तींमध्ये काही खास विशेष अशा मूर्त्या आल्या आहेत का किंवा काही नवीन?
खास म्हणजे आपल्या Nashik मध्ये सहसा दगडूशेठ आणि लालबागचा राजा आणि टिटवाळा बैठक असे प्रकारचे गणपती चालतात. नवीन वगैरे काही यावर्षी आलेलं नाही.
आपल्याला माहितीच आहे की बाप्पा येणार म्हटल्यावर सर्वांचाच उत्साह हा शिगेला पोचलेला असतो. मग बुकिंग सुरू झाल्यात का किंवा ते कधी सुरू होतात?
आपल्या Nashik मध्ये आमच्याकडे होलसेल, आम्ही होलसेल करतो, त्या हिशोबाने आपल्या Nashik मध्ये सगळे जवळपासचेच गिराईक असल्यामुळे आम्ही महिनाभर आधीच बुकिंग चालू करतो होलसेलची.
मग आपण जेवढ्या मूर्ती उत्पादन करतो तेवढी विक्री होते का मूर्तींची?
नाही, आम्ही आमचे जे आमचे कारागीर आहे त्या हिशोबानेच आम्ही मूर्त्या बनवतो आणि तेवढं आम्ही बनवतो तेवढं दरवर्षी सेल होऊन जातं आमचे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. दक्ष न्यूजसाठी कॅमेरा पर्सन खुशाल भालेसह मी रेणुका देशपांडे, जुने Nashik.